चला तर मग आज आपण बनवणार आहोत गहू हरभऱ्याच्या घुगऱ्या. तुम्ही पाहू शकता किती छान अशा दिसत आहेत आणि आमच्या इकडे या घुगऱ्या नवीन नवरी वाटा लावतात त्यावेळेस आळणी अशा करून दिल्या जातात आणि लहान मुलाचं नाव ठेवतात तेव्हा एकदा ह्या घुगऱ्या केल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता आपण या घुगऱ्या अगदी परफेक्ट प्रमाणासहित पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथे साहित्य पाहणार आहोत. तर मी इथे या डब्याने एक डब्बा भरून असे काळे चणे घेतलेले आहेत. आपल्याला हे काळे चणेच घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हा हुरडा घेतलेला आहे. हुरडा म्हणजे ज्वारी अगदी अर्धवट अशी पकलेली ज्वारी, ती ज्वारी खुडून आणायची आणि ती थोडीशी अशी जाळावर भाजून त्याचा हुरडा बनवला जातो. तर गावाकडे अशा पद्धतीने सर्रास बायका हुरडा बनवून ठेवतात त्या अशा प्रकारच्या घुगऱ्या बनवण्यासाठी आणि थालीपीठासाठी. त्यानंतर आपण इथे गहू घेणार आहोत. गहू थोडेसे कमी घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घेणार आहोत. तर आपण त्या डब्याने एक डब्बा भरून असे चणे आणि हुरडा घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर मी इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपण इथे जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढा गहू घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्या सर्व जिन्नस पाण्यामध्ये टाकून धुवून घ्यायच्या आहेत. अगदी छान अशा स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये एखाद्या वेळेस खडा वगैरे राहिला जातो. तुम्ही पाहू शकता हुरडा इथे भाजून घेतलेला असल्यामुळे थोडाफार असा काळा झालेला वरती तरंगून येतो, तर तोही दाताखाली असा कचकच वगैरे लागत नाही. त्यासाठी आपण या सर्व जिन्नस छान अशा धुवून घेणार आहोत. आपल्याला इथे शेंगदाणे बिलकुल धुवून वगैरे घ्यायची गरज नाही. तर धुवून घेताना थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने आपण वरती अशा घुगऱ्या काढून घेणार आहोत. तर हे पहा, माझ्या इथे सर्व साहित्य मी अगोदर निवडून घेतलेलं आहे, त्यामुळे मला घोळून वगैरे घ्यायची गरज नाही. तुम्ही घोळून घेतले तरीही चालेल. तर हे पहा, अशा प्रकारे मला इथे घोळून घ्यायची गरज नाही, पण मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी करते आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडंसं पाणी घेऊन अशा प्रकारे घुगऱ्या घोळून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे घुगऱ्या घोळून घ्यायला घेतल्या तेव्हा घुगऱ्याच्या अगदी 4 ते 5 पट एवढं पाणी कुकरमध्ये उकळायला ठेवलेलं आहे. तर आपण ह्या धुवून घेतलेल्या सर्व जिन्नसमध्ये शेंगदाणे छान असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण इथे या सर्व जिन्नस एकत्र केल्या म्हणजे या सर्व जिन्नस आपल्या 2.5 डब्बे एवढा भरलेले आहे. त्याच्या 5 पट आपण इथे पाणी ठेवून घेतलेलं आहे. आपण यामधील कोणतीही जिन्नस भिजून वगैरे घेतलेली नाही, त्यामुळे आपल्याला पाणी इथे अगदी 4 ते 5 पट एवढं घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मी इथे या चमच्याने 3 चमचे एवढं मीठ मोजून घेतलं होतं, ते मी इथे टाकून घेत आहे. तर हे पहा, इथे कुकर अगदी फुलासं भरलेलं आहे. आपण झाकण लावून अगदी 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. ह्या घुगऱ्या बनवताना सर्व साहित्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असावं असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता.
तर हे पहा, घुगऱ्या किती छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. तर आपण ह्या घुगऱ्या कशा सर्व करायच्या तेही पाहूया. कुणी कुणी या घुगऱ्या अशा शिजल्यानंतर थोडीशी लसणाची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन थोड्याशा फ्राय करूनही घेतात, पण आमच्या गावाकडे अशा पद्धतीने खाल्ल्या जातात. तुम्ही या घुगऱ्या कशा पद्धतीने खाणं पसंत करतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, आपण इथे घुगऱ्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे तळलेलं कुरडाई आणि पापड काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कुरडाई आणि पापड थोडासा चुरा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यासोबत थोड्याशा घुगऱ्या घ्यायच्या. तर हे पहा, अशा थोड्याशा घुगऱ्या आणि कुरडाई पापड हे सोबत खाल्लं जातं. तर तुमच्या इकडे कशा पद्धतीने खाल्ल्या जातात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.